ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतानं दहशतवादाविरोधात कठोर कारवाईचा स्पष्ट संदेश जगाला दिला आहे. भारत आता दहशतवाद आणि आपल्या नागरिकांवरील हल्ले सहन करणारा देश राहिलेला नाही, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. ते काल नांदेड इथं शंखनाद सभेत बोलत होते.
सैकड़ों आतंकवादी हमारे हवाई हमले में तहस नहस हो गए। और भाई और बहनों, ऑपरेशन सिंदूर ने हमेशा के लिए पूरी दुनिया, न केवल पाकिस्तान, पूरी दुनिया में एक संदेश भेजा है कि भारत की सेना, भारत की जनता और भारत की सीमा, इसके साथ छेड़खानी नहीं करते, वरना नतीजे भुगतने पड़ते हैं, नतीजे भुगतने। और मोदी जी ने स्पष्ट कर दिया कि हमारे निर्दोष नागरिकों पर अगर कोई हमला करता है तो गोली का जवाब गोले से दिया जाएगा, उसको माकूल जवाब दिया जाएगा।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपण विकसित देश तर बनूच, सोबतच दहशतवादाला कुठल्याही प्रकारे खपवून न घेणारा देश अशीही आपली ओळख झालेली असेल, असं ते म्हणाले. नक्षलवादाविरोधात राबवल्या जात असलेल्या ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्टचीही त्यांनी प्रशंसा केली. ऑपरेशन सिंदूरनंतर काही विरोधी पक्ष नकारात्मक सूर लावत आहेत असं सांगत त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षावरती निशाणा साधला. बाळासाहेब ठाकरे हयात असते तर त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अभिमानानं मिठी मारली असती, असं ते म्हणाले. मराठवाडा वॉटर ग्रीड प्रकल्पाच्या माध्यमातून विभागातल्या प्रत्येक गावात येत्या पाच वर्षात पाणी पोहोचेल, असं शहा म्हणाले. नांदेड इथं हरितक्रांतीचे जनक तसंच माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळा आणि परिसर सुशोभी कामाचं लोकार्पण त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. ऑपरेशन सिंदूरनंतर सशक्त भारताचं नवं रूप जगापुढे आलं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले. कुरापतखोर पाकिस्तानला भारतापुढे शरणागती पत्करावी लागली. संपूर्ण जग भारताचं कौतुक करत असताना काँग्रेसचे नेते राहुल गांधी मात्र विविध प्रश्न उपस्थित करत आहेत. जे प्रश्न पाकिस्तानला विचारायला हवेत ते प्रश्न राहुल गांधी विचारत आहेत, अशी टीका त्यांनी केली.
एकीकडे आपल्या सेनेचं अभिनंदन करताना माझ्यासमोर प्रश्न पडतो, सगळे वेगवेगळ्या पक्षाचे लोक, सगळे भारतीय एकत्रितपणे सेनेचं आणि मोदीजींचं अभिनंदन करतायत, पण राहुल गांधी काय झालं समजत नाही.
प्रश्न विचारतायत, किती विमान पडले, कसे पडले, काय पडले. म्हणजे जे प्रश्न पाकिस्ताननी विचारले पाहिजे ते विचारण्याची हिंमत पाकिस्तानची नाही, कारण त्यांचं कंबरडं मोडलेलं आहे, त्यामुळे ते शांत आहेत आणि ते प्रश्न राहुल गांधी विचारतायत.
राज्यामध्ये ई गव्हर्नन्सवर भर दिला जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार पारदर्शक पद्धतीनं चालवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मराठवाडा दुष्काळमुक्त करण्यासाठी नद्या जोडण्याचं काम सुरू आहे. मार्च दोन हजार पं सव्वीसपर्यंत नक्षलवाद संपूर्णपणे संपुष्टात आणण्यासाठी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह करत असलेल्या प्रयत्नांना महाराष्ट्राचं संपूर्ण योगदान असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. नागपुरातल्या राष्ट्रीय